सीएम न्यूज आपल्या बातम्या आपलं चॅनेलोक निर्भीड व ताज्या बातम्या पहा सीएम न्यूज चॅनेल वर श्री स्वामी हे आहे तुमचे मिस्टर या विद्याताई आहेत रणदिवे बौद्ध समाजाच्या आहेत त्यांचे <coughs> मिस्टर करोना काळामध्ये वारले आणि कोरोना काळामध्ये वारल्यानंतर ते मुंबईतून डिस्टर्ब फॅमिली होती तिथून औऊंमध्ये आले औंमध्ये एक त्यांनी जागा खरेदी केली जागा खरेदी शेतजमीन खरेदी केल्यावर जे शेतजमिनीचे मूळ मालक होते त्यांनी स्टॅम्प पेपरवर लिहून दिलं होतं की बाबा आम्ही तुम्हाला नेहमी येण्या जाण्यासाठी रोड देऊ पीक मशागत करताना किंवा पीक काढताना मी नेहमी तुम्हाला रोड देऊ आणि ज्यावेळेस त्यांनी ड्रॅगन फ्रूटची शेती तिथं लावली त्याच्यानंतर ती काढायची वेळ आली त्यावेळेस त्यांनी तिथं आटकाव केला की आमच्या मातीला तुम्ही पाय लावायचा नाही पाय लावला तर ला ला पाय ला ला काढू हे करू काही काही तंटा असं सगळं बरेच प्रकार त्यांनी केले आणि त्याचं त्यांनी त्या ते लोकांनी तेवढ्यावर न थांबता त्यांचं जे शेतघर होतं ते जाळून टाकलं त्याच्यामध्ये जे श्वान होतं डॉगी होतं त्या डॉगी ते बा बांधलेलं असल्यामुळे ते अगदी वाईटरित्या जळालेलं आहे तेही इथं आहे मे गाडीमध्ये ट्रीटमेंटसाठी आज त्याला आणलेलं होतं पोलिसांनी डॉगीचा गुन्हा दाखल डॉगीला जे जाळलं त्याच्याबद्दल काही गुन्हा दाखल करून घेतलेला नाही आहे पण शेड जाळलं आणि शिळगाळ केली मारहाणीचा प्रयत्न ह्याच्यासाठी पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे आणि त्या लोकांना दे आर बिहाइंड दार्स आता आहे अटक झालेली आहे आमची मागणी काय की शेतकरी कुठल्याही जातीधर्माचा असेल तर आपला कायदा हे सांगतो की शेता शेतात शे चे, मशागतीला जाणं किंवा पीक काढणं त्याच्यासाठी तुम्ही कधी कोणी त्याला अडवू शकत नाही आणि त्यांना अडवलं जात आहे तिथं आणि कारण फक्त एकच की, एक की बाबा ते बौद्ध समाजाचे आहेत आता मला एक सांगा की महाराष्ट्रातून क्रांतिकारकांचा समाजसुधारकांचा शिवप्रभूंचा आणि हे कोणी शिकवण दिली अशी की ह्या जातीपातीच्या जो जोकडात अजून महाराष्ट्राला अडकवणे आपण चाललोय कुठल्या दिशेने की वाईट आ, प्रवृत्ती जी आहे ती थांबली पाहिजे त्याच्यासाठी स्वराज्य प्रतिष्ठानच्या वतीने आज निवेदन दिलेलं आहे मान्य कलेक्टर साहेब नव्हते आर डी सिंगकडे निवेदन दिलेलं आहे आणि ह्या कुटुंबाला न्याय मिळावा त्यांनी जे घामाने कष्टाने जे ड्रॅगन फ्रूटची शेती किंवा भविष्य दुसरी शेती करतील त्यांना त्यांच्या पिकाला योग्य भाव मिळ एक तर सरकार देत नाही आणि शेतातून शेतमाल मार्केटमध्ये जर न्यायचा झाला त्या दुसऱ्याच्या जा शेतातून न्यायचं झालं तर तिथेही जर असे अन्यायकारक घटना घडत असतील आणि त्याचं कारण फक्त एकच की त्यांची जात तर हे अतिशय चुकीचं आहे मी मानवतेला मानणार आहे स्वराज्य प्रतिष्ठान शिवप्रभूंनी किंवा सर्व समाज सुधारका सुधारकांनी कधीही स कुठल्या जातीपातीच्या झोपडात न अडकता समाजाची नेहमी सेवा केली आणि तेच काम करत आलो याच कुटुंबाच्या पाठीशी तुमच्या माध्यमातून सांगतो मी ठामपणे उभा आहे थोड्या दिवसानंतर मी स्वतः औंटा तिथं जाणार आहे तर तुमच्या सर्वांच्या माध्यमातून तरुणांना विनंती करतो सर्व समाजघटकांना विनंती करतो की जातीपातीच्या जोकडातून महाराष्ट्राला मुक्त करा खूप वाईट दिशेने आपण चाललेलो आहोत आणि सर्व स्वराज्य जे काही शिवप्रभूंनी उभं केलं ते सर्व अठरापगड जाती आणि सर्व जाती एकत्र येऊन उभं केलं तुमच्या माध्यमातून ही विनंती आहे आता माऊली ज्यांच्यावर हा प्रसंग घडला त्यांची चिरंती ते तुम्हाला घटना काय घडली ते सांगते शेतजमीन आमच्या आजोबांनी खरेदी केलेली दोन हजार दर चारच्या दर दरम्यान त्यानंतर मी दोन हजार दोनमध्ये मुंबईवरून शिफ्ट झालो वडील एक्सपायर झाल्यानंतर गावी त्या दरम्यान मी गावी आल्यानंतर पहिल्यांदा ड्रॅगन फ्रूटचं प्लांटेशन करून लागवड चालू केली त्या दिवसापासून माझ्या मागेच लागलेले गावातले की तुम्ही इथं यायचं नाहीत तुमचं इथून रस्ताच नाही असं करून रस्त्याची अडवणूक दोन हजार बावीसपासून सुरू केली दोन हजार तेवीसमध्ये आम्ही रिक्सर तहसीलदारांकडे अर्ज दिलेला की आम्हाला रस्त्याची मागणी आमचे रस्त्याचं हे करून द्या त्यानंतर पण ते ते तारकांवर तारका पडतात त्यांच्याकडून पण काही निर्णय झाला एक तारखेला आमचं शेतातून माल बाहेर काढताना गायकवाड परिवाराने आम्हाला शिवीगाळ केली त्यानंतर आम्ही त्याच दिवशी दुसऱ्या दिवशी सकाळी दोन तारखेला सकाळी आमचं राहतं शेड पेटवून दिलं त्याने त्यामध्ये माझे शेतातल्या खतांची औषधांची सगळं माझं सगळं म्हणजे जे काय होतं शेतात लागणारं माझा संसार सगळा जळून खाक झालं आहे जा त्यातवरून माझं श्वान होतं रुद्र तो पेटून पूर्ण एक साईडून भाजून गेलं त्याच्या ट्रीटमेंटसाठी मी रोज येतो आहे तर नाव गावसाला माझं नाव सुशील रमेश रणदिवे माझ्या आईचं नाव विद्या रमेश रणदिवे राहणार औंग शेती किती क्षेत्रामध्ये लोक कोण नावाचा उल्लेख कराल तुम्ही विनोद हरिबाग ऐकवाड सुनीता हरिबाग ऐकवाट संभाजी हरिबाग ऐकवाड आणि त्यांचा मुलगा कुणाल हरिबाग आयकवाड यांच बांधाला बांध लागून आमचं क्षेत्र आहे त्यांचं आपण क्षेत्र एकनाथ किसन पवार यांच्याकडून घेतले त्यांनी आपल्याला क्षेत्र खरेदी करताना आपल्याला तो रस्ता विकत दाखवलाय की ह्याच रस्त्याने तुमचं ये जा करा एकनाथ किसन पवार यांनी भरपूर वेळा त्यांना सांगितलंय की त्यांना त्रास देऊ नका पण ते ऐकत नाही ते वैयक्तिक त्रास देत आहेत इकडून जायचं नाही म्हणून तुम्ही क्षेत्रातून जायचच नाही तुमचा इथं संबंधच नाही आहे मूळ कारण तेच की आम्ही म्हणून आम्हाला कास्टमुळे कास्ट तुम्हाला इकडून जायचं यायचं नाही ह्या जातीवादीमुळे लोकांनी आम्हाला अडचणीत आली गुन्हा दाखल केला हो गुन्हा दाखल केला त्यांना अटक झाली दोन म्हणजे तीन तारखेला त्यांना अटक झाली ही आहे पण जे प्रलंबित रस्त्याचा जो प्रश्न आहे ना तो रस्त्याचा प्रश्न हे घटना घडायच्या आधीपासून आणि रस्ता लॉ आहे आपल्याकडे शेतकऱ्याला अडवू शकत नाही आणि तहसीलदार राजकीय दबावापोटी फक्त पेंडिंग ठेवलाय निकाल केस सगळं सर्व झाले फक्त निकाल पेंडिंग ठेवलाय म्हणून कलेक्टरांकडे आम्ही दाद मागायला आलो रस्ता आम्हाला निकाल दिला म्हणजे आम्हाला रिसर झाला ना पुढे काय दिशा काय असेल दिशा मी काय गरिबांचा सेवक आहे सेवा करत राहायचं से, करत आलं सात वर्ष थोडा अध्यात्मात होतो तेवढा वेळ फक्त गॅप पडला चालू आहे अखंड सेवाचा आहे ही ईश्वर सेवाच आहे